राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत छावा संघटनेचा गोंधळ. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची लातूरातल्या शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या दरम्यान छावा संघटनेचे कार्यकर्ते अचानक पत्रकार परिषदेत घुसले आणि सुनील तटकरे यांच्या अंगावर पत्ते फेकत कृषी मंत्र्याची हकालपट्टी करण्याची मागणी केली. कृषी मंत्र्यांना घरी बसून पत्ते खेळायला सांगा व त्यांची हकालपट्टी करा अशी मागणी करत कृषी मंत्र्याच्या विरोधात यावेळी घोषणाबाजी करण्यात आली आहे.
कार्यकर्ता आहे. आमचं म्हणणं आहे की राज्याचे विद्यमान कृषी मंत्री जे आहेत त्यांना आपण पदावरून बाजूला करावं. वारंवार शेतकऱ्यांच्या प्रती चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य, कालचा विधानसभागृहातला अतिशय चुकीचा व्हिडिओ त्यांचा समोर आलेला आहे. आम्ही काही तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळं. आमचं ही म्हणणं आहे.
आपण जे म्हटले ना
ते निवेदन आमचं आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई. एक मिनिट.
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही थांबा ना, देतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद.
यानंतर छावाच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण देखील केली आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.